ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
हिंदू हिंदुत्व व मराठी अस्मितेचे प्रतीक असलेला हिंदू धर्मातील पवित्र दहीहंडी उत्सव शिवसेना व स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ सामाजिक प्रतिष्ठानाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना जळगाव उपजिल्हा प्रमुख तथा अंबरनाथ माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ व युवासेना अंबरनाथ उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ यांच्या प्रयत्नातून करण्यात आला. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ चौक, रॉयल पार्क या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. सदरवेळी दहीहंडी उत्सवात ठाणे जिल्ह्यातील विविध शहरातून गोविंदा पथकांनी व परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सदर कार्यक्रमास उपस्थित दिग्गज प्रमुख पाहुण्यांचा व मान्यवरांचा आयोजकांकडून शॉल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सात थर प्रथम व द्वितीय गोविंदा पथकाला समान रोख पारितोषिक व आकर्षक भेटवस्तू, तर तृतीय गोविंदा पथकाला रोख पारितोषिक व आकर्षक भेटवस्तू देऊन अशा तिन्ही गोविंदा पथकांचा सन्मान करण्यात आला. तसेच पुरुष वर्ग सहा थर सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला दोन हजार, तर पाच थर सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला पंधराशे, तसेच महिला वर्ग पाच थर सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला दोन हजार, तर चार थर सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला पंधराशे अशा प्रत्येक सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना रोख पारितोषिक व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर शान महाराष्ट्राची ऑर्केस्ट्राच्या अंतर्गत अनेक लावण्या सादर करत प्रेक्षकांची मने जिंकण्यात आली. या कार्यक्रमात अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, ज्येष्ठ नगरसेवक पंढरीनाथ वारिंगे, तुळशीराम चौधरी, निखिल चौधरी, राहुल सोमेश्वर, हमीद सय्यद, संतोष शिंदे, विद्या जाधव, वैशाली गुंजाळ यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ सामाजिक प्रतिष्ठानातर्फे दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमात ज्या पथकांनी सातव्या थराची सलामी दिली, अशा तीन गोविंदा पथकांमध्ये चिठ्ठी काढत सामना ठरवण्यात आला. त्याप्रमाणे पहिला नाव शिवसाई गोविंदा पथक, दुसरा नाव आदर्श गोविंदा पथक, तर तिसरे नाव जय संतोषी माता गोविंदा पथक असे असताना सुद्धा प्रत्येक गोविंदा पथकास दहा मिनिटाची वेळ देण्यात आली. परंतु वेळेची पूर्तता करत शिवसाई गोविंदा पथकाने सात थराची दहीहंडी फोडत प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तसेच आदर्श गोविंदा पथकाने दुसरा क्रमांक तर जय संतोषी माता गोविंदा पथकाने तिसरा क्रमांक पटकावून मानकरी ठरले.
तसेच अंबरनाथ माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रयत्नातून आयोजित छत्रपती मित्र मंडळ अंबरनाथ पश्चिम न्यू भेंडीपाडा या ठिकाणी सुद्धा दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात छत्रपती गोविंदा पथकाने दहीहंडी फोडत प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.